मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील कोथेरी या गावामध्ये 136 गुंठ्याची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. ही जागा महाड ST स्टँडपासून 9 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. या जागेला प्रॉपर डांबरी रोड आहे आणि जागेच्या जवळच लाईटीचे पोल आलेले आहेत. या जागेमध्ये तुम्ही भातशेती करू शकता. त्याचप्रमाणे फळबागा लागवड देखील इथे करता येतील. वाडी वस्ती या जागेपासून 250 मीटरच्या अंतरावरती आहे. ही जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.